जनसन्मानाने होई प्रगती ही अटल, वादा आपला पक्का, लाभ आणि बळ. लाडकी बहीण आता नेहमी हसरी राहील, ही एकता आपली ताकद अशीच वाढत जाईल. घड्याळ विश्वासाच थांबत नाही, एक एक पाऊल चालत राहू. काम करत आलोय, काम करत राहू, काम करत आलोय, काम करत राहू, काम करत आलोय, काम करत राहू.
जनसेवा जनकल्याण आपल्या दादाचा वादा, साथीन साजरा करू हो महाराष्ट्र स्वाभिमानाचा. जनसेवा जनकल्याण आपल्या दादाचा वादा, साथीन साजरा करू हो महाराष्ट्र स्वाभिमानाचा.
मायलेकींच्या त्यागाचा डोंगर करीतो त्याचा आदर, लेक आयुष्य भक्कम करी विद्येचा हक्क बजावून. बळी
अतुल दादांनी जे तीन हजार रुपये जे दीड हजार रुपये जे चालू केलेत ना, ते महिलांसाठी योग्य आहे.
राष्ट्रवादीचा करूया जल्लोष येऊन सोबत आज.
आम्ही अतुल दादा हे कोण आहे, आमचे दादा नसून आमचे म्हणजे आमच्या घरातले एक फॅमिलीमधला एक मेंबरच आहे. अशा नात्याने आज आम्ही इथे सगळेजण आलेलो आहोत.
आणि त्यांच्या लाडकी बहीण या योजनेचा लाभ हा प्रत्येक महिलेला झालेला असून ते त्यांचा चांगल्या प्रमाणे उपयोग करतील, घरगुती कार्यासाठी उपयोग करतील. त्यासाठी पण मी अतुलदादांच्या आणि पूर्ण महायुती आघाडीचे मनापासून अभिनंदन करते.
जनसेवा जनकल्याण आपल्या दादा.
दादांनी आमच्या गावासाठी पुष्कळ काय केलं, रोड दिले, शाळा बांधली, अं, परत आ- लाडक्या बहिणीसाठी त्यांनी आणि आम्हाला प्रत्येकीला पैसे दिले आणि गॅस पण त्यांनी मंजूर केले.
गिरमे गावावर अतोनात प्रेम आहे अतुल दादाचं अतुल, आणि आमचं आहे ना अजून त्यांच्यापेक्षा डबल प्रेम आहे आमचं. त्यासाठी आम्ही दरवर्षी या ठिकाणी येतो आणि आनंदाने हा सण आम्ही साजरा करतो. आम्ही आमच्या भावांकडे नंतर जातो, पण अतुल दादाकडे अगोदर येऊन त्यांना राख्या बांधतो, आनंद लुटतो, जेवण करतो, काय काय वाटेल ते मजा करतो आणि आम्ही आमच्या घरी जातो.